बांधवांनो, आज गेल्या अनेक दिवसापासून मंगेश दादा मला वेगवेगळ्या कार्यक्रमांना बोलवायचे, परंतु दुर्दैवाने काही कारणास्तव मला तुमच्या कार्यक्रमाला येता आलं नाही. नंतर तर असं त्यांनी सांगितलं की आता याच्यानंतर तुला बोलवणार पण नाही, तुझं नावही टाकणार नाही. पण आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आज या चाळीसगाव नगरीमध्ये हिंदू सूर्य महाराणा प्रतापांच्या या भव्य दिव्य स्मारकाच्या भूमिपूजनासाठी अध्यक्षीय स्थान मला या ठिकाणी देऊन मला बोलवलं, त्याबद्दल सर्व समाजाच्या वतीने मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, मी देखील त्यांनी माझं कौतुक केलं की आप्पा नक्कीच आपल्या एक पाऊल पुढे आहे. निश्चितपणे पाचोऱ्या चाळीसगावपेक्षा पाचोऱ्यामध्ये शहरामध्ये मी जास्त निधी आणू शकलो, याचं कारण असं आहे की आता माझी सेकंड टर्म आहे. पण दादा, 2.5 वर्षात तुम्हाला रुपया मिळाला नाही, कारण तेव्हा मी आघाडीत होतो, तुम्ही विरोधात होते. पण 2 वर्षामध्ये या चाळीसगावला खऱ्या अर्थाने बदलण्याचं स्वरूप जे तुम्ही आणलं त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून कौतुक करतो. तुम्ही पाचोऱ्याच्या मागे नाही, पाचोऱ्याच्या एक पाऊल पुढे आहे. मला असं वाटायचं की मीच एकदम हुशार आहे, मीच खरा निधी आणू शकतो, पण आज जे काही मी चाळीसगावची परिस्थिती पाहिली आहे ती खरोखर दादा तुमचं कौतुक करण्यासारखं आहे की खरंच या चाळीसगावमध्ये आल्यानंतर प्रचंड अशी वाईट अवस्था या ठिकाणी होती, परंतु आज ज्या पद्धतीचं रूप बदलण्याचं काम या चाळीसगाव शहरामध्ये आपण करतात हे निश्चितपणे आज कौतुकास्पद आहे. अध्यक्षीय भाषणाला सुरेश दादा उभे राहिले आणि सुरेश दादांनी सांगितलं की तुला जर का या शहराचा आणि या तालुक्याचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर तुला एकदा निवडून चालणार नाही, किमान 20 वर्ष तू जोपर्यंत या सत्तेमध्ये राहत नाही तोपर्यंत या शहराचा आणि तालुक्याचा तू विकास करू शकणार नाही. मला आज त्याची आठवण येते आहे की मी 10 वर्ष झाले नगरपालिकेत पण सत्ता आहे, मी देखील सत्तेत आहे, पण अजूनही मी पूर्ण तालुक्याचा विकास करू शकलेलो नाहीये. बांधवांनो, हे सांगण्यामागचं कारण हे आहे की इथे जर का खऱ्या अर्थाने या चाळीसगावचं सगळं आभाळ फाटलेलं आहे आणि ह्या आभाळाला जर का दुरुस्त करायचं असेल, नुसती डागडुजी करून चालणार नाही. अशा कर्तव्य दक्ष माणसाच्या मागे खंबीरपणे उभं राहून जोपर्यंत नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा आणि राज्यातली आपली सत्ता हे विकासाचे खऱ्या अर्थाने सत्तेचे चाक आहेत. हे जोपर्यंत तुम्ही त्यांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तुम्ही या शहराला विकासाचं रूप देऊ शकणार नाही. शेवटी कुठेतरी मर्यादा येत आहेत आणि त्या मर्यादा पार काढायच्या असतील तर सत्तेशिवाय बांधवांनो शहाणपण चालत नाही. आणि म्हणून बांधवांनो माझी सगळ्यांना या निमित्तानं आपल्याला विनंती आहे. मी पण देखील अनेक आमदार पाहिले, पण त्यांची काम करण्याची पद्धत, अरे पैसा तर अनेकांकडे आहे पण दानत लागते, दानत. अनेकांकडे पैसे आहे, इथे काय कमी लखपती लोक आहेत, इथे कमी करोडपती लोक आहेत. अरे चहाही भेटत नाही. खरं म्हणजे त्या पायरीवर चढल्यावर तर नंबर बी लागायचं कठीण असतं, केव्हा खाली उतरतील केव्हा वरती जातील याचा नेम नाही. पण दादा आपण रस्त्यावर आहोत, तुम्ही काम करण्याची तुमची पद्धत मला माहिती आहे. रस्ता द्या, पाणी द्या, गटार द्या, वीज द्या, मग कुठं गेले होते हे 40 वर्ष? आजही आम्ही त्याच्यातच झालेलो आहे. 40 वर्षापर्यंत सुद्धा बांधवांनो ह्या मूलभूत गरजा आमच्या कंप्लीट होऊ शकल्या नाही. जोपर्यंत आम्ही ह्या 4 गोष्टी मूलभूत गरजा आम्ही कंप्लीट करत नाही तोपर्यंत ह्या सर्वांगीण विकासाच्या गप्पा आम्ही मारू शकत नाही. आणि म्हणून जर हे सगळ्या मूलभूत गरजांसह जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर मला असं वाटतं की आपण अशा व्यक्तीच्या पाठीमागे बांधवांनो उभं राहणं गरजेचं आहे. मी आजपर्यंत पाहिलं इथे फक्त भावनेचं राजकारण होतं, नुसती भावनिक साथ घालायची आणि आम्ही वेड्यासारखं त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. बांधवांनो खऱ्या अर्थाने आता विकासाला चालना देण्याचं काम आहे. आणि म्हणून बांधवांनो आमची कॉम्पिटिशन आहे पण ती विकासाच्या मागे आहे. कारण आम्हाला 5 वर्ष निवडून दिल्यानंतर जगावे परिकीर्ती रूपे उरावे, नुसतं नावाला दाद्या राहून काय फायदा आहे? इथं तसंच होतं मागचं 40 वर्ष. हा सगळा बॅकलॉग दादा तुम्ही काढलं, जशी इथली परिस्थिती होती तशीच माझी पण होती. पण आज बांधवांनो आज ज्या पद्धतीने या ठिकाणी विकासाची कामं चाललेली आहेत ते निश्चितपणे कौतुकास्पद आहे की जर खरंच विकास पाहिजे असेल तर किमान 10-20 वर्ष जोपर्यंत एक हाती सत्ता येत नाही सगळेजण मनापासून निश्चितपणे दादा आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्या पद्धतीचं सहकार्य तुमचं मला असतं त्याच्यापेक्षाही जास्त सहकार्य निश्चितपणे या समाज बांधवांचं आपल्या पाठीशी असेल.